नमस्कार मित्रांनो, मंडळ आपला आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, शुभ सकाळ. आज आहे आपला वाढदिवस आणि वाढदिवस म्हणला की थोडं उत्सुकता वेगळीच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपल्याला जायचं आहे विठू माऊलीच्या दर्शनासाठी, कारण प्रत्येक वाढदिवसाला मी विठू माऊलीच्या दर्शनासाठी जातो. बरेच दिवस झाले मी ब्लॉग वगैरे टाकत नव्हतो, कारण थोडी तब्येत बरी नव्हती आणि समर्थ कृपे आता थोडी तब्येत आता बरी आहे, त्यामुळे आता ब्लॉग चालू केला आहे. तर मित्रांनो, असेच आमच्या व्हिडिओमध्ये तत्पर राहा, व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, आता आपण फ्रेश वगैरे झालो आहे आणि बत्ती वगैरे सुद्धा लावली आहे. आता आपल्याला थोड्या वेळानं जायचं आहे आपल्याला विठू माऊलीच्या दर्शनासाठी. तर आता आपण विठू माऊलीच्या दर्शनासाठी जाऊ. झालं, आता लाईट वगैरे बंद करून घेऊ. पाहू शकता आपली अप्सरा खूप घाण झाली आहे, पावसाळे दिवस आहेत आणि इथे पार्किंगला कामसुद्धा चालू आहे. चला तर मित्रांनो, थोडा पाऊस वगैरे कमी आहे, त्यामुळे पाऊस कमी आहे तोपर्यंत आपण माऊलीचं दर्शन घेऊन येऊ. तर मित्रांनो, फायनली आता आपण विठू माऊलीच्या मंदिरापाशी पोहोचलोय आणि आपला अभिषेक पण आला आहे. खूप गर्दी आहे कारण ट्रॅफिक असल्यामुळे जरा उशीर झाला यायला. खूप भारी वाटतं इकडे आल्यानंतर, वातावरण शांत असतं. रामकृष्ण हरी. मंदिरामध्ये आल्यानंतर खरंच खूप भारी वाटतं आणि सोबत आहे आपला आज वाढदिवस, त्यामुळे प्रत्येक वाढदिवसाला आम्ही विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी येत असतो इकडे. आता दर्शन वगैरे आपण आता घेतलंय. सोबत आहे इथे अभि अभिषेक सुद्धा आलेला आहे. अभिषेक इथेच राहतो जवळ, त्यामुळे अभिषेकला आपण बोलवून घेतलं, म्हटलं चला आपण दर्शन घेऊन येऊ म्हणून. तर हा अभिषेक आला आहे.
थोडा वेळ आता बसू आणि मग थोडा चहा वगैरे पिऊ अभिषेक सोबत. पाहू शकता इकडे मंदिराच्या हॉलचं रेनोव्हेशनसुद्धा चालू आहे, त्यामुळे काम चालू आहे इथे, त्यामुळे थोडं शोर शराबा आहे, पण it's okay. मंदिराच्या आतमध्ये खूप शांतता आहे. तर मित्रांनो आता थोडा वेळ बसलो आपण आणि आता चहा वगैरे पिऊन घेऊ. तर मित्रांनो दर्शन वगैरे घेऊन झालं, आता आपण नाश्ता वगैरे आता करून घेऊ. सोबत आहे अभिषेक, पाहू शकता. इथे सिटी समोसा चांगला मिळतो, त्यामुळे इथे सिटी समोसा खाऊन घेऊ आणि मग चहा वगैरे पाहू शकता. नुकताच पाऊस चालू झाला आहे. तर मित्रांनो या चहा प्यायला. जायकाच्या इथे चहा खूप भारी मिळतो, तर खूप भारी वाटलं इकडे येऊन. चहा वगैरे पिऊन मग आपण घरी जाऊ. तर फायनली मित्रांनो माऊलीचं दर्शन वगैरे घेऊन आपण आता घरी आलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे आणि येताना आपण आणला आहे पपई. तर पपई शरीरासाठी चांगला असतो आणि डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की पपई वगैरे खात जावं. तर आपण आता येताना आणला आहे, पाहू शकता मित्रांनो. आता आपण पपई वगैरे स्वच्छ धुवून घेतला आहे. यामध्ये बिया बघा थोड्याशाच आहे अगदी, आणि मस्त पिकलेला आहे हा. या मित्रांनो पपई खायला खूप भारी आहे, म्हणजे गोड गोड आहे, खूप टेस्टी आहे. डॉक्टरांनी सांगितलं होतं की पपई वगैरे खात जावं, कारण आपल्या शरीरातल्या ज्या पेशी असतात त्या जर कमी झाल्या तर पपयाचा पाला किंवा पपई किंवा जे अजून एक फळ मिळतं किवीचं फळ, तर ते खावं माणसानं, तर लवकर पेशी रिकवर होतात. या मित्रांनो जेवण वगैरे आता करून घेऊ. थोडं बरं नसलं की जरा विकनेस येतो, त्यामुळे काही खाण्याची इच्छा वगैरे होत नाही. त्या आता थोडं वेग जेवण वगैरे आता बनवून घेऊ. तर मित्रांनो जेवण वगैरे आपलं तयार झालं आहे, या जेवायला.
आपले साधं जेवण. आपण आज डॉक्टरांनी सांगितलं होतं नॉर्मल दाल राईस वगैरे का, आपण नॉर्मल जेवण वगैरे आता बनवलं आहे. या जेवायला आता जेवण वगैरे करून घेऊ. तर मित्रांनो, जेवण वगैरे खरंच खूपच भारी झालं होतं. बरेच दिवसानंतर हा व्लॉग आपण केला आहे मित्रांनो. तर आता थोडा वेळ आपल्याला आराम करायचा आहे. आपण भेटू संध्याकाळी. अशा प्रकारे आपण बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करून आता घरी आलो आहे. थोडा पावसामुळे जास्त शूटिंग वगैरे करताना आली. तर आता आपण घरी आलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे. आता जेवण वगैरे करून घेऊ. आदेश येणार आहे, थोडा उशीर होणार आहे त्याला यायला, गावावरून तो आता येतो आहे. तर त्यालासुद्धा आपल्याला आणायला जायचं आहे. तर त्याचा फोन वगैरे आला की आपण त्याला आणायला जाऊ. तोपर्यंत आता आपण जेवण वगैरे करून घेऊ आणि बघू आदेश किती वाजेपर्यंत येतोय आणि मग तसा त्याला आणायला जाऊ.
तर फायनली मित्रांनो, आपण स्वारगेटला गेलो, आदेशला आता घरी घेऊन आलो आहे. वाजले पण खूप आहेत, गाडी लेट झाल्यामुळे, पावसाचे दिवस असल्यामुळे गाडी थोडी लेट झाली. It's okay, थोडं लेट होतोच कारण पाऊस असल्यामुळे थोडं स्लो येते गाडी. तर आपल्याला आता हा व्हिडिओ करायचा आहे एडिट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.